कोरेगाव बाजारपेठेतील अर्धवट सोडलेल्या रस्त्यामुळे नागरिक व व्यापारी त्रस्त. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. सर्वांना माणदेश न्यूजतर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. कोरेगाव बाजारपेठेतील नागरिक व व्यापारी सध्या दिवाळीमध्ये त्रस्त झालेले आहेत. दिवाळीला सडा रांगोळी दारात टाकण्याऐवजी रस्त्यातील धुरळा दिवाळीला दुकानदारांच्या व लोकांच्या घरामध्ये शिरत आहे व रस्त्याचे काम अर्धवट सोडले असून संबंधित अधिकाऱ्यांनी निधी उपलब्ध करून लवकरात लवकर रस्ता पूर्ण करावा व विभागातील नेते मंडळींनी जरा लक्ष घालावे. बाजारपेठ नगरपंचायत येथील मुख्य रस्ता असून याकडे दुर्लक्ष का केले जात आहे हा सर्वसामान्यामधून प्रश्न विचारला जात आहे व येणारा निधी ज्या कामासाठी आला आहे त्याच कामासाठी वापरला पाहिजे व सदर रस्ता दुरुस्त केला पाहिजे, अन्यथा नागरिक रस्ता रोको आंदोलन करणार आहेत असे सुद्धा नागरिकांचे म्हणणे आहे. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेश न्यूजसाठी कोरेगाव तालुका प्रतिनिधी पत्रकार सुनील उर्फ दादा वाकडे, माणदेश न्यूज, कोरेगाव बाजारपेठ. पाहूयात व्हिडिओ विस्तृतपणे.